नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आपण पाहतो की ह्या वर्षी जो पावसाळा झालेला आहे तो पावसाळा शेतकऱ्यांसाठी, ग्रामीण भागातल्या लोकांसाठी अतिशय घातक ठरलेला हा पावसाळा आहे. आपण जर धाराशिव जिल्हा असेल किंवा त्या साईडचे जे जिल्हे आहेत ते जिल्हे सर्रास पूरग्रस्त जिल्हे म्हणून शासनाने जाहीर केलेले आहे आणि त्या ठिकाणी जर बघितलं तर लोकांची अतिशय खूप वाताहत झालेली आहे. मुख्यत्वे जर पाहिलं तर आपण शेतकरी जो आहे आपला तो शेतकरी अतिशय द- त्याची अवस्था फार बिकट झालेली आहे. मावळ तालुक्यामधून अ, म- मराठा बांधव असतील किंवा अ, दुर्गा परमेश्वरी असेल किंवा आपलं अ, भंडारा डोंगर ट्रस्ट असेल, ह्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने ज तब्बल तेराशे किट ते प- पंधराशे ते तेराशे किट असे तयार केलेले आहेत की त्या म, संबंधित कुटुंबापर्यंत ते पोहोचल्यानंतर त्यांचं बरंचसं अ, भार कमी होणार आहे. ह्या ठिकाणी काही अ, आपल्यासोबत काही अ, मराठा बांधव आहेत की ज्यांनी ह्यासाठी अतिशय अ, म- खूप दिवसापासून ते काम करतात आहे आणि ह्या कामासाठी म्हणजे त्यांनी अ, हे जे काम करताना त्यांना अनेक अ, काही अडचणी आल्या असतील किंवा हे सगळं करताना इथे जर बघितलं आपण तर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात किट्स आहेत आणि ते किट्स जर बघितले आपण तर त्या त्या ठिकाणी त्या त्या प्रमाणात ते किट भरलेले आहेत आणि हे कष्ट घेण्यासाठी मराठा बांधव म्हणजे मूळ अ, मुख्यतः आपल्या मावळ तालुक्यातील जे मराठा बांधव आहेत त्यांनी यासाठी अतिशय कष्ट घेतलेले आहेत. आणि आता आपल्यासोबत अ, त्यातले काही अ, मराठा बांधव आपल्यासोबत आहेत की त्यांनी हे काम केलेलं आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की हे काम करताना किंवा हे काम करण्यामागचं त्यांची एक बांधिलकी जी त्या बांधिलकीबद्दल आपण त्यांना विचारणार आहोत. अ, तुमचं सर्वांचं अ, मनपूर्वक स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. खरं तर हे जे तुम्ही काम करताय अतिशय म- मोठं काम करताय तुम्ही हे की पूरग्रस्तांसाठी आपण हे सगळं किट पाठवताय, कसं पाहता तुम्ही, काय नियोजन केलं होतं आणि कशा प्रकारे तयारी केली सगळी?
अ, प्रथमतः मी आपल्या मावळमधील ज्या ज्या आपल्याला बांधवांनी इथं मदत केली, मी त्यांचं अखंड मराठा समाज मावळ तालुक्यातर्फे स्वागत आणि आभार व्यक्त करतो. त्यानंतर ना आम्ही मावळमधील मराठा सेवकांनी असा संकल्प केला होता की आपली ज्याप्रमाणे इथं दिवाळी आहे त्याचप्रमाणे आपले जे पूरग्रस्त बांधव आहेत, शेतकरी आहेत, त्यांची देखील दिवाळी अशी साजरी व्हावी.
हो हो.
मग ह्या अनुषंगानं आणि माननीय संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रत्येकांना आव्हान केलं होतं मराठा बांधवांना की आपण पूरग्रस्तांना मदत द्या.
हो.
तर आम्ही मग त्याच वेळेस हा संकल्प केला होता की आपण असं तसं नाही तर आपला मावळ तालुका आहे, सक्षम आहे, तर त्या प्रमाणात आपण मदत पोचवायची.
हो.
तर त्याप्रमाणे आम्ही म्हणजे बाराशे प्लस किट आहेत ह्या ठिकाणी तुम्ही ब- बघत असाल एक हजार चाळीस पन्नासच्या आसपास आहे.
बर. हो हो.
आणि भंडारा देवस्थान ट्रस्ट आणि इंदोरी ग्रामस्थ यांनी आपल्याला एक शंभर किटचं दिलेलं सौजन्य आहे.
हां. हो. बर.
अशा प्रकारे हे संपूर्ण आम्ही तिथं पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपल्या बांधवांची तिथं दिवाळी गोड व्हावी हेच आमचा प्रयत्न आहे.
प्रयत्न आहे. आपल्यासोबत हे दादा पण आहेत, आपण तुम तुम्हालाही विचारतोय मी, एकंदरीत हे सगळं किट जमा करण्यासाठी किती दिवसापासून तुम्ही हे सगळं प्रयत्न करता आणि काय त्यासाठी प्रयत्न केले तुम्ही?
गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून आम्ही सर्व अखंड मराठा समाज मावळ तालुकाची टीम गेल्या पंधरा वीस दिवसापासून हे नियोजन करत आहे. आणि नियोजन करत असताना <clears throat> आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तर ते दुर्गा परमेश्वरी ट्रस्ट, या दुर्गा परमेश्वरी ट्रस्टचे स्वामीजी नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी मठामध्ये आले होते. स्वामीजींनी आम्ही स्वामीजींना आम्ही प्रत्यक्ष भेटलो. स्वामीजींसमोर असा असा विषय मांडला. स्वामीजींनी तात्काळ होकार दिला आणि त्यांनी खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं की पाच हजार किलो तांदूळ, अडीच हजार किलो डाळ त्यांच्या माध्यमातून आपल्या पूरग्रस्त बांधवांना देण्यासाठी मिळाली. आणि त्यानंतर अखंड समाज मावळ तालुक्यातील जे आपले सर्व सर्व बांधव, हे सगळ्या सगळ्या समाज असो, कुठल्या सगळ्या समाजातले लोक बांधवांनी या ठिकाणी मदतीचा हात पुढे केला आणि सर्व हे जे दानशूर मंडळी यांच्या माध्यमातून हे सर्व नियोजन अखंड मराठा समाज मावळच्या वतीने करण्यात आलं.
दादा, काय सांगाल, हे सगळं किट आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये जाणार आहे, कोणत्या गावात जाणार आहे?
हे <clears throat> Dharashiv जिल्ह्यामध्ये जाणार आहे, भूमपरांडा या ठिकाणी. माझं वैयक्तिक मत एकच एकच आहे की शेतकऱ्यांनी जर अन्नधान्य पिकवलं नाही तर महाराष्ट्रातला काही जगातला कुठलाही माणूस उपाशी मरू शकतो. पण आज त्यांच्यावर जी काही पाळी आलेली आहे त्यामुळं आमची दिवाळी आणि आमचं लक्ष्मीपूजन आम्ही इथंच साजरं केलं आहे, हे महत्त्वाचं आहे. आम्ही पुढचा मागचा कुठलाही विचार न करता या फुलना फुलाची पाकळी म्हणून आज त्यांच्यावर जी वेळ आली उपासमारीची, त्यामुळं आमचं हे अनुदान आहे ते त्यांच्या मुखी लागावं आणि त्यांच्या दिवाळी आनंदाने व्हावी, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
तुम्ही काय सांगाल, कारण की हा जो हे जसं आपण बोललो जातो की ही परिस्थिती एखाद्या वैऱ्यावरती पण येऊ नये अशी परिस्थिती त्यांच्यावरती आलेली आहे, कसं पाहता तुम्ही हे सगळे?
जय शिवराय. आता तुम्ही पा पाहिलंच आहे की इतके दिवस झाले धाराशिव जिल्ह्यामध्ये, मराठवाडा विदर्भामध्ये काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीचा हे घेऊन आम्ही सर्व मराठा मावळ तालुक्यातील मराठा सेवकांनी असं ठरवलं की त्या लोकांना आपली काहीतरी मदत गेली पाहिजे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व मराठा सेवक एकत्र येऊन हा विचार करून श्री दुर्गा परमेश्वरी ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि शिव मराठा तालुका आपला मावळातील मराठा सेवकांच्या मदतीने हे आपण सर्व एकत्र शक्य करू शकलो. हे जे किट आहे ना, या किटमध्ये आपल्याला पेन्सिल, पेन, वही, खोड रबर, शॉर्पनर, पट्टी, तांदूळ, डाळ, पूर्ण एका कुटुंबासाठी एक महिन्याचं राशन पुरल असं हे आपण दिलेलं आहे.
तुम्ही सुद्धा ह्यासाठी जे सगळे आता मराठा बांधव आपले सगळे प्रयत्न करतात, तुम्ही त्या टीममध्ये आहात किंवा त्याच्यामध्ये आहात, कसं पाहताय सगळ्या गोष्टी?
जगाचा मालक पोशिंदा शेतकरी या वर्षीच्या पावसाळ्याने या शेतकऱ्यावर फार मोठं संकट आणले. हे संकट दूर करण्यासाठी मावळ तालुक्यातला जो आपला मराठा समाज आहे त्यांनी सर्व एकत्र येऊन दुर्गा परमेश्वर ट्रस्ट, भंडारा डोंगर ट्रस्ट यांनी एकत्र येऊन जशी आपली आपण दिवाळी चांगली करतोय तशी त्यांची देखील झाली पाहिजे, ह्या उद्देशाने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाने हा सर्व उपक्रम चालू आहे.
तर खरं तर आपण पाहतो की जगाचा पोशिंदा शेतकरी आहे आणि तो शेतकऱ्याची खरं तर धाराशिव जिल्हा असेल किंवा त्या त्या साईडचे जे जिल्हे आहेत ते मोठ्या प्रमाणात शेतीवरती अवलंबून असलेले हे जिल्हे आहेत आणि ह्या जिल्ह्यातील जो शेतकरी बांधव आहे तो खरं तर अतिशय हवालदिल झालेला आहे. त्यांच्यावरती जी परिस्थिती आली आहे ती एखाद्या वैऱ्यावर येऊ नये अशी परिस्थिती त्यांच्यावर ठेपलेली आहे आणि त्यांच्याच एका त्यांच्याचसाठी खरं तर मावळ तालुक्यांनी ही पुढाकार घेऊन त्यांच्या दुर्गा दुर्गा परमेश्वरी ट्रस्ट असेल किंवा जे आपलं भंडारा डोंगर ट्रस्ट असेल, इंदोरी ग्रामस्थ असेल, ह्या सर्वांनी मिळून आणि एकंदरीत मावळ तालुक्यातील सर्व समाजातील लोक असतील किंवा मराठा बांधव असतील, ह्या सर्वांनी मिळून जी बांधिलकी दाखवली आहे ती बांधिलकी खरं तर खूप मोठी बांधिलकी आहे आणि त्यांच्यासाठी हा जो जे काय जाणार आहे ती जी काय मदत जाणार आहे ती मदत खूप मोठी असणार आहे. ह्यामध्ये जर बघितलं तर एक महिना पुरेल एवढं रश रेशनिंग असेल किंवा मुलांसाठी शैक्षणिक साहित्य असेल किंवा त्याच्यामध्ये पाण्याच्या पाण्याच्या बॉटल्स असतील, हे सर्व साहित्य घेऊन मराठा बांधव या ठिकाणी जे कंटेनर असतात ते कंटेनर भरून त्या ठिकाणी जाणार आहे. आणि त्याचप्रमाणे इथून काही जे मराठा सेवक जे आहेत ते सेवक सुद्धा तिथपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे हे सगळं जे पोहोचल्यानंतर त्यांच्यावरती हे जी जी दिवाळी आहे ती दिवाळी त्यांची खूप चांगल्या पद्धतीने साजरी होईल अशा पद्धतीने या ठिकाणी नक्कीच आपल्याला जाणवेल. सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते, चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल, कार्ले फाटा.